नमस्कार. ओवी आणि सुमित्रा एका शाळेमध्ये भेटलेले असतात. त्यावेळेला ही बातमी ज्या वेळेला ऋषिकेशला समजते, ऋषिकेश धावतच शाळेत जातो. ऋषिकेशला बघतात सुमित्रा लपलेले असते आणि ओवी घरी येते. ओवी घरी येतात जानकी म्हणते, ओवी बाळा, तुला बाबांना तुला आणि आईला बाबांनी एकत्र बघितलं का? त्यावर ओवी म्हणते, नाही, बाबा यायच्या आधीच आजीने बघितलं आणि आजी लपली, त्यामुळे मी आता घरी आली, बाबांना याबद्दल काहीच माहिती नाही. आणि ऋषिकेशला सुद्धा समजलेलं नसतं आणि ऋषिकेश घरी येतो. इकडे सुमित्रा घरी आलेली नसते, त्यामुळे सौमित्र सारंगला म्हणतो, आई अजून घरी आलेली नाही, आईला कुठे शोधायचं? त्यानंतर ऐश्वर्या मध्येच बोलते, अहो आईला आता जानकीकडे शोधलं पाहिजे. आणि ते ऐकताच सारंग काही गुंड घेऊन जानकीच्या घरी येतो आणि म्हणतो, मिस मिस्टर सावत्र रणदिवे, माझी आई अजून घरी आली नाही आणि माझ्या आईला काही झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही. सारंगनी आता ऋषिकेशला धमकी दिली असते. सारंग तिथं निघून गेलेला असतो. सारंग निघून जातात जानकी ऋषिकेशला म्हणते, अहो आई अजून घरी आली नाही. ते ऐकताच ऋषिकेशला खूपच वाईट वाटलं असतं. ऋषिकेशच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. ऋषिकेश आता आईला शोधण्यासाठी बाहेर गेलेला असतो. तर इकडे सुमित्रा लायब्ररीच्या रूम मध्ये अडकून पडलेली असते. तिला आता बाहेर कसे यायचं कळत नसतं. तिला नेमकं कोणी आतमध्ये अडकवलं, चुकून ऋषिकेशच्या हातून दरवाजा लॉक झाला की जान ऐश्वर्याने मुद्दामच तो दरवाजा लॉक करून तिला आतमध्ये अडकून ठेवलाय, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.